मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी मुंबई येथील आझाद मैदानावरती संघर्षयोद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केले आणि त्यांना भक्कमपणे नेहमी साथ देण्याचे काम पंढरपूर तालुक्यातील चळे येथील मराठा बांधवांनी केले आहे. मग त्यामध्ये अंतरवाली सराटीला बैलगाडीतून जाण्याचे असू द्या किंवा मुंबईला ट्रॅक्टरने आंदोलनासाठी जाण्याचे असू द्या, अशा कोणत्याही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मोठ्या हिरिहिरीने चळेकरांनी प्रतिसाद दिला आणि त्याचाच एक भाग म्हणून आज मुंबई येथे आझाद मैदानावरती जे मराठा बांधव उपोषणासाठी गेलेले आहेत आणि तेथे ते आजारी पडत आहेत, तर त्या मराठा बांधवांना मोफत आरोग्यसेवा देण्याचे काम देखील चळे येथील M D doctor Suhas More ही अविरत मोफत सेवा करत असल्याचे आपण पाहत आहात. म्हणजेच या समाजासाठी आपण काहीतरी देणे लागतो आणि आरक्षण मिळण्यासाठी जे आपले बांधव लढत आहेत त्यांना सेवा देणे हे आपले कर्तव्य आहे असे समजून डॉक्टर सुहास मोरे हे रात्रंदिवस तेथे त्या मराठा बांधवांना सेवा देत असल्याचे आपणाला दिसत आहे.